गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मी नवीन टॉपिक घेऊन आलो आहे. टॉपिकचे नाव आहे कुटुंब आणि नातेसंबंध यांच्याशी संबंधित महत्त्वाचे इंग्रजी शब्द. Family and relation related important English words in Marathi. मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या नातेसंबंधामध्ये किंवा नात्यातल्या लोकांच्यावर इंग्लिशमध्ये कसे बोलायचे आणि त्याकरता कोणत्या प्रकारचे आपल्याला English Words आवश्यक असतात याचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. तर पहिला आहे रिलेशन आणि नाते. नेक्स्ट आहे रिलेशनशिप, नाते असणे किंवा संबंध असणे. नेक्स्ट आहे रिलेटिव्स यानी नातेवाईक किंवा नातलग. सिबलिंग्स यांनी भावंड. मित्रांनो, सिबलिंग्स हा शब्द आपल्या जास्त परिचयाचा नाही. तुम्ही या ज्या शब्दाचा आहे सिबलिंग्स शब्दाचा नीट अभ्यास करा, स्पेलिंग बघा कसे आहे आणि त्याला मराठीमध्ये काय म्हणायचे याचा पुरेपूर अभ्यास करा आणि स्पेलिंग पाठांतर करा. मित्रांनो, तुमची व्होकॅबलरी आहे जेवढी चांगली असेल, जेवढी स्ट्रॉंग असेल व्होकॅबलरी, तेवढी तुम्हाला फायद्याची पडणार आहे. वाक्यरचना बनवताना किंवा इंग्लिशमध्ये बोलताना तुम्हाला व्होकॅबलरी जी आहे त्याचा खूप तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर आहे मॅटर्नल हाऊस यांनी माहेर, फादर इन लॉज यांनी हाऊस किंवा सासर, स्पॉन्स यांनी जोडीदार किंवा जीवनसाथी किंवा पती पत्नी, चाइल्ड यांनी लहान मूल किंवा तसेच लहान बाळ असे सुद्धा आपण म्हणू शकतो, चिल्ड्रन यांनी मुले, लहान मुले असे सुद्धा आपण म्हणू शकतो, बेबी लहान किंवा तान्हं बाळ, विडो यांनी विधवा, विडोर यांनी विधूर. त्यानंतर आहे मॅरिड यांनी विवाहित, बॅचलर अविवाहित व्यक्ती, अनमॅरिड अविवाहित, स्पिन्स्टर यांनी अविवाहित स्त्री किंवा महिला.
त्यानंतर आहे न्यूक्लिअर फॅमिली, विभक्त कुटुंब. एक्सटेंड फॅमिली, एकत्रित कुटुंब. बॉयफ्रेंड, प्रियकर. गर्लफ्रेंड, प्रेयसी. फियांस, ज्याच्याशी लग्न ठरले आहे, त्याला लग्नाचे वचन दिले आहे असा वर. खूप महत्त्वाचा शब्द आहे मित्रांनो फियांस. यांनी आपले ज्याच्याशी लग्न ठरले आहे, ज्याला लग्नाचे वचन दिले आहे असा वर. आपण ज्या मुलाला लग्नाचे वचन दिले आहे त्याला आपण काय म्हणू शकतो? फियांस. म्हणजे मुलगी, एखाद्या मुलीचे लग्न ठरले आहे तर मुलगी म्हणू शकते फियांस. ठीक आहे. त्यानंतर आहे फियांसीज, यांनी जिच्याशी लग्न ठरले आहे तिला लग्नाचे, जिला लग्नाचे वचन दिले आहे तिला आपण काय म्हणू शकतो? फियांसीज. त्यानंतर आहे कपल यांनी जोडपे. वेडिंग लग्न. डिसेंट वंशज. फोस्टर पेरेंट्स यांनी पालन पोषण तसेच सांभाळ करणारे माता पिता. डायव्होर्स यांनी घटस्फोट. अडॉप्ट आणि दत्तक घेणे. चाइल्डहुड बालपणीचे. इनहेरिट यांनी वारसा. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर बी करा. नेक्स्ट आहे फॅमिली ट्री यानी वंशावळ. जनरेशन यानी पिढी. त्यानंतर आहे मॅरिड कपल, विवाहित जोडपे. एंगेजमेंट साखरपुडा. क्लोज रिलेटिव्स यानी जवळचे नातलग. डिस्टन्स रिलेटिव्स दूरचे नातलग. फॅमिली मेंबर्स कुटुंबातील सदस्य. हेड ऑफ हाऊस कुटुंब प्रमुख. मित्रांनो, खूप महत्त्वाचा शब्द आहे हेड ऑफ हाऊस. हा शब्द बऱ्याचशाच लोकांना माहिती नसतो. हेड ऑफ हाऊस म्हणजे काय? कुटुंब प्रमुख, आपण त्याला मराठी म्हणू शकतो कुटुंब प्रमुख. प्रत्येक कुटुंबामध्ये आपले आई वडील, भाऊ बहीण अशी कुटुंब मेंबर असतात. त्याच्यापैकी आपण वडिलांना किंवा आपल्या आईला कुटुंब प्रमुख म्हणू शकतो. किंवा ज्यांच्या घरामध्ये आई वडील नाहीत, भाऊ बहीण काका काकी असेल तर आपण काका काकीला सुद्धा आपण कुटुंब प्रमुख म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, हेड ऑफ हाऊस हा जो इंग्लिश शब्द आहे ते आपण कुणाला म्हणू शकतो की आपल्या कुटुंबामधल्या मोठ्या व्यक्तीला आपण हेड ऑफ हाऊस असे म्हणू शकतो, म्हणजे कुटुंब प्रमुख म्हणू शकतो. ब्रिंग अप चिल्ड्रन, मुलाचे संगोपन किंवा पालनपोषण. मदर आई, फादर वडील, ब्रदर भाऊ, ग्रेनी ग्रँडमदर यानी आजी, ग्रँडफादर आजोबा, सन यानी मुलगा, डॉटर यानी मुलगी, सिस्टर बहीण, अंकल यांनी आपण काका म्हणू शकतो, चुलता म्हणू शकतो किंवा मामा म्हणू शकतो. या तिन्ही शब्दाला इंग्लिशमधला एकच शब्द आहे, अंकल. त्यानंतर अंट यांनी काकू, मावशी, आत्या, मामी या चारही शब्दाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो? अंट. त्यानंतर आहे नेपू यांनी भाचा किंवा पुतण्या. बघा, दोन शब्द आहेत, भाचा किंवा पुतण्या. आपण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो? नेफ्यू. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आहे, सॉरी नेक्स्ट वर्ड आहे निसे यांनी भाची किंवा पुतणी. त्यानंतर खूप महत्त्वाचा शब्द आहे कझिन. कझिन हा जो इंग्लिश शब्द आहे खूप महत्त्वाचा शब्द आहे. त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणू शकतो? चुलत भाऊ किंवा चुलत बहीण किंवा मामे भाऊ किंवा मामे बहीण किंवा आते भाऊ किंवा आते बहीण. बघा किती मराठीमधले शब्द आहेत. या सर्व शब्दाला इंग्लिशमध्ये आपण कझिन हा एकच वर्ड्स म्हणू शकतो. वाईफ यानी पत्नी, हजबंड नवरा, मदर इन लॉ सासू, फादर इन लॉ सासरा, सिस्टर इन लॉ यानी मेवणी किंवा साली किंवा वहिनी किंवा ननंद. या चारही शब्दाला आपण काय म्हणू शकतो? Sister in law. त्यानंतर आहे ब्रदर इन लॉ यांनी साला किंवा मेहुणा किंवा दीर. या तिन्ही शब्दांना आपण काय म्हणू शकतो? Brother in law. त्यानंतर आहे डॉटर इन लॉ यांनी सून, सन इन लॉ यांनी जावई, पेरेंट्स यांनी माता पिता, गार्डियन्स यांनी पालक, मॅटर्नल अंकल यांनी मामा, मॅटर्नल अंट यांनी मामी, अडॉप्टेड म्हणजे दत्तक घेण्यात आलेला. त्यानंतर आहे अडॉप्टेड सन, दत्तक घेतलेला मुलगा, स्टेप मदर सावत्र आई, त्यानंतर आहे स्टेप ब्रदर यांनी सावत्र भाऊ. ग्रँडसन यांनी नातू. ग्रँड डॉटर यांनी नातू, सॉरी, नात. यंगर ब्रदर यांनी लहान भाऊ. एल्डर ब्रदर यांनी मोठा भाऊ. गेस्ट अतिथी किंवा पाहुणा. ग्रूम यांनी पती. ब्राईड वधू किंवा पत्नी. अन्सेस्टर वाडवडील, पूर्वज. खूप महत्त्वाचा शब्द आहे मित्रांनो. अन्स्टेर म्हणजे काय? अन्स्टेर आणि वाडवडील किंवा पूर्वज. रेसिडेंट सन इन लॉ यांनी घर जावई. ग्रेट ग्रँडफादर यांनी पंजोबा. ग्रेट ग्रँडमदर यांनी पणजी. फुल ब्रदर सक्का भाऊ. फुल सिस्टर सक्की बहीण. स्टेप यांनी सावत्र. एल्डर सिस्टर यांनी मोठी बहीण. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. टोटल तुम्ही बघू शकता, टोटल मी 82 इंग्रजी टू मराठी असे वर्ड्स तुमच्यासमोर मी घेऊन आलो. त्याचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास केला. तुम्हाला हा टॉपिक कसा वाटला त्याच्याविषयी तुम्ही नक्की कमेंट करा. तुमच्या मित्रांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि दिवसातून किमान एक तास तरी तुम्ही इंग्रजीमध्ये बोला, लिहा, वाचा आणि त्याचा सतत सराव करा. वाक्यरचना मित्रांनो इंग्लिशमध्ये बनवत असताना तुम्हाला व्होकॅबलरी खूप महत्त्वाची आहे. इंग्रजीमध्ये कोणत्या शब्दांना काय म्हणायचे याचा पुरेपूर तुम्ही अभ्यास करून तुमची व्होकॅबलरी इंग्रजीमधली तयार केली तर तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलताना कोणीही अडवू शकत नाही किंवा कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या एका लाईकने, एका सबस्क्राईबने आम्हाला खूप मार्गदर्शन मिळत असते, आम्हाला खूप गाईड मिळत असते. तो प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.